मेथी खरडा, मेथीचा ठेचा करणार आहोत आपण. मेथी मी बारीक कापून घेतलेली आहे, इकडे बारीक कापून धुवून ठेवलेले आहे एकदम. हे तवा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडी काही टाकूया आपण याच्यामध्ये, मिरची टाकूया थोडीशी, लसूण टाकू शकतो, मी लसूण घेत नाही, विना लसणाचे केलेले आहे ठेचा. मिरची टाकायची तव्यावरती. फक्त एकच वाफ येऊन द्यायची, जास्त नाही येऊन द्यायचे वाफ. थोडी मीठ टाकायचं चवीपुरता. थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. फक्त एकच वाफ चांगली होणे संकून. पूर्ण पाणी जिरवून द्यायचं, सुक्कं पाणी द्यायचं. भाकरीबरोबर, चपातीबरोबर खायला छान लागतो किंवा भाताबरोबर पण छान लागतो. कधी भाजी नसेल तर ठेचा करून खाल्लं की छान लागतो मस्तपैकी. बिना लसूण कांद्याचा ठेचा आहे. थोडंसं जिरा पावडर टाका, धने पावडर टाका थोडंसं नावाला जिरा पावडर. मेथीचा ठेचा तयार झालेला आहे आपला, इथे बघू शकता एकदम पाणी झालेला तयार आपला हा आपला मेथीचा ठेचा तयार झालेला आहे. हा किती सुंदर आलेला आहे बघा, हिरवागार आणि मस्त वाटते. तर काही नाही, साधं सिंपल आहे. मिरच्या मिरची करून बघा व नक्की आवडेल. रेसिपी आवडेल व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा.